नमस्कार मंडळी, आम्ही सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक आभार मानतो, कारण तुम्ही आमच्या गौरी गणपतीवरील व्हिडिओंना भरभरून प्रेम दिले. तुमच्या या प्रतिसादामुळेच आम्हाला सतत नवे विषय तुमच्यासमोर आणण्याची प्रेरणा मिळते. आज आपण एका अशा विषयाकडे वळणार आहोत जो आपल्याला माहीत आहे, पण त्यामागील गूढ आणि खोल अर्थ क्वचितच कोणी शोधतो. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण, प्रत्येक परंपरेमागे आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे. आज आपण बोलणार आहोत पितृपक्ष या विशेष काळाबद्दल. हा तो काळ आहे जेव्हा आपले पितर, आपल्या वंशाचे पूर्वज पृथ्वीवर येतात. आपण त्यांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून त्यांना तृप्त करतो आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवतो. मला सांगा, तुम्हाला पितृपक्षाबद्दल अशी कोणती गोष्ट माहीत आहे जी इतरांना माहिती नसेल? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. पितृपक्ष साधारणतः सप्टेंबर महिन्यात येतो. हा 15 दिवसांचा कालावधी आहे, ज्याला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. या काळात मानले जाते की आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात. ते आपल्याकडून काही मोठं देणं मागत नाहीत, फक्त स्मरण, प्रेम आणि सात्विक अर्पण. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण आणि दान आपल्याला पुण्य, शांती आणि पितरांचे आशीर्वाद देतात. असं मानलं जातं की जर पितर प्रसन्न झाले तर जीवनात अडथळे दूर होतात, समृद्धी येते आणि पितृदोष सुद्धा नाहीसा होतो. 2025 मध्ये पितृपक्ष 7 सप्टेंबरला पौर्णिमा श्राद्धाने सुरू होतो आणि 21 सप्टेंबरला महालया अमावस्येने समाप्त होतो. या काळात प्रत्येक तिथी एका विशिष्ट पूर्वजासाठी मानली जाते, पण शेवटचा दिवस महालय अमावस्या हा सर्व पितरांसाठी असतो. ज्या पूर्वजांचे निधन कधी झाले हे आपल्याला माहिती नसेल किंवा ज्यांचे श्राद्ध कोणत्याही कारणाने झाले नसेल, त्यांच्यासाठी या दिवशी विशेष विधी केले जातात. महालया अमावस्या याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्या माहितीतून इतरांना देखील शिकायला मिळेल. पितृपक्षात मुख्यतः 3 विधी केले जातात. 1. श्राद्ध. यात सात्विक भोजन जसे खीर, तांदूळ, डाळ, तूप, तीळ यांचे अर्पण केले जाते. दुसरे, पिंडदान. तांदळाच्या पिठाचे, तूप आणि तिळाचे पिंड बनवून पूर्वजांना अर्पण केले जातात. 3. तर्पण. कुशा आणि तिळासह पाणी अर्पण करून पितरांच्या आत्म्यांना शांती दिली जाते. हे सर्व विधी केवळ कर्मकांड नसून आपल्या पूर्वजांप्रती असलेल्या कृतज्ञतेचे प्रतीक आहेत.
या काळात आपण काही गोष्टी आवर्जून करायला हव्यात. योग्य तिथीला श्राद्ध करणे, ब्राह्मण, गाय, कावळे आणि गरजूंना अन्न देणे, अन्न, पाणी, तूप, तीळ, कुश यांचे दान करणे, मन, वाणी आणि कृती शुद्ध ठेवणे. हे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्यालाही मनशांती मिळते. पूर्वजांचा सन्मान फक्त विधींनी होत नाही. दररोज थोडं अन्न पक्ष्यांना द्यावं, प्राण्यांना द्यावं, घरातील मोठ्यांचा आदर करावा आणि मंत्र जप करावा, हेही पूर्वजांना अर्पण मानले जाते. ही छोटी छोटी कृती आपल्या पूर्वजांशी असलेलं अदृश्य नातं अधिक दृढ करतात. या काळात काही गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्यात. मांसाहार, दारू, कांदा लसूण वर्ज्य, केस व नखे कापणे, अन्न वाया घालवणे, नवीन उपक्रम, लग्न उत्सव सुरू करणे, राग, भांडण, नकारात्मकता. हा काळ शांती, शुद्धता आणि आत्मचिंतनाचा आहे. माझं निरीक्षण आहे की आजची पिढी पुन्हा अध्यात्माकडे वळते आहे. पितृपक्ष हा केवळ विधींचा काळ नाही, तर आध्यात्मिक ऊर्जेचा स्रोत आहे. या काळात पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, पितृदोष दूर होतो, आरोग्य, सौख्य आणि समृद्धी वाढते, कुटुंबात सुसंवाद येतो आणि महालय अमावस्येच्या दिवशी केलेले दान व जप हे हजारपट फळ देतात असे शास्त्र सांगते. म्हणूनच पितृपक्षाला कृतज्ञतेचा पर्व मानले जाते. या काळात आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांचे ऋण फेडतो. नाशिकच्या Tryambakeshwar मंदिरात या काळात पितृदोष निवारण तसेच नारायण नागबळीसारख्या विशेष पूजांचा मोठा विधी केला जातो. याशिवाय श्राद्धाचे महत्त्वाचे विधीही येथे पार पाडले जातात. फक्त मंदिरातच नव्हे, तर आपल्या घरी देखील या काळात आपण पक्ष्यांना व प्राण्यांना अन्नदान करतो, गरजूंना अन्न, कपडे, दूध दान देतो. महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचा जप केल्याने मन शांत होतं आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या सर्व कृतींमुळे आपण केवळ आपले अडथळे दूर करत नाही, तर आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्तीची वाट देखील दाखवतो. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा पर्व आहे. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण, दान आणि जप हे सर्व पूर्वजांबद्दलच्या आदराचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. असं मानलं जातं की हे विधी केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदते.
म्हणूनच मंडळी, पितृपक्षाला केवळ परंपरेच्या चौकटीत पाहू नका. हा काळ म्हणजे आपल्या मुळाशी असलेलं अदृश्य नातं जाणण्याची संधी आहे. या दिवसात आपले विचार, कृती आणि भावना पवित्र ठेवा. पूर्वजांना स्मरा, अन्नदान करा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन अधिक मंगलमय बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तसेच या काळात तुम्ही आपल्या पूर्वजांच्या स्मरणासाठी काय करता आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोणते मार्ग अवलंबता हेही शेअर करा. जय माता दी.